छोटा ही ले लेता हूँ, बड़ा ही नहीं है इसमें.
ठीक आहे.
बड़ा भी नहीं है इसमें, मैं छोटा ही ले लेता हूँ.
हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे भोगी. तर रात्री मी जसं सांगितलं तसं मागच्या ब्लॉगमध्येच की इतकं काम होतं, रात्री अकरा साडे अकरापर्यंत माझं काम चालू होतं, त्यामुळे मला भोगीची काहीच तयारी करता आली नव्हती. तर मग म्हटलं आज त्याला सुरुवात करावी आणि एखादा दिवस लागला ना पनवती मागं की एखाद्या दिवशी पनवतीच लागते बरं का मागं.
ये काय आहे?
सकाळपासून मी तीन वेळा चहा बनवला, तिन्ही वेळा चहा नसला, कशामुळं माहीत नाही.
हे बघ. हे है माझा फेविकॉल.
सुरुवातीला मी चांगल्या पातेल्यामध्ये चहा ठेवला, नासला. नंतर दुधाचं जे होतं त्याच्यातच पुन्हा केला, पुन्हा नासला. पुन्हा दुसऱ्यामध्ये ठेवलं, पुन्हा नसला. तीनदा चहा नासला. देवाला पण वाटत असेल मी चहा नको प्यायला, कारण चहा पिऊन पिऊनच माझी तब्येत अशी आहे, सारखं चहा पिल्यामुळंच जास्त तब्येत खराब होते बरं का. तर आता मला करायची आहे भोगीची तयारी. इतकं
आणि मला पण भोगीची करायची आहे.
इतकं पूर्ण मार्केट शोधलं तरी मला कुठेही ते हरभरे, ऊस असलं काही सापडलं नाही. मला जेवढं सापडलं तेवढं मी आणलंय. तसं तर नव्हतं सापडण्यासारखं काही, शेंगा पावट्याच्या वगैरे मिळाल्या, पण ती सुद्धा इतका वेगळ्या शेंगा आहेत, आपल्यासारख्या शेंगा नाही आहेत.
Ich will.
पांढऱ्या कसल्या पांढऱ्याच आहेत शेंगा त्या पावट्याच्या. आणि बोरं वगैरे आणले, बोरंही आणलेत. ते बोरं तर उद्या लागतील व्यवसायाच्या वेळी, आता तर नाही. आणि मटाच्या शेंगा. तर कोथिंबीर आता थंडीमध्ये खूप स्वस्त असते बघा, किती कोथिंबीर आलेली आहे. आणि मला मला तर खूप जास्त कोथिंबीर लागते बरं का.
आता तर लय तोल्याचे आहे.
तर मला आता करायचं आहे काय काय, मेथीची भाजी, म्हणजे सगळ्या शेंगा मला निवडून घ्यायच्या आहेत. तर मी पटापट आता सगळं निवडून घेणार आहे, व्यवस्थित वन बाय वन सगळं काढून ठेवणार आहे,
मी पण वन बाय वन.
काढून ठेवणार आहे सगळं. कारण की अजून मला कपडे फरशी धुवायची, फरशी पुसायची राहिली, कपडे धुवायचे राहिलेत.
फू चलो करे.
म्हटलं आधी हे भोगीची तयारी करून घेऊ, म्हणजे कसं नंतर थोडं रिलॅक्स दुसरी कामं करायला होऊ शकतं.
तुझं लिहिलं.
तरी आज मला मशीनवरती काही काम नाही आहे, कारण मी रात्री सगळं केलं होतं. आज फक्त आराम, हे बनवणार आहे, एवढं खाणार आहे आणि आराम करणार आहे, बाकी काही नाही, एवढंच करणार आहे आज. तर चला आता मी पटापट ही सगळी कोथिंबीर मग तर मी सुरुवातीला काय करते, कोथिंबीर अशी मधून तोडते, देठ वेगळे करते आणि पाला वेगळा करते बरं का सुरुवातीला स्टार्टिंगला. आणि नंतर जो पाला पण कट केला तो धुते आणि मग डब्यामध्ये भरून ठेवते. धुवून ठेवलं ना खूप दिवस राहते कोथिंबीर, फ्रेश राहते, कारण त्याच्यावरती घाण पण निघून गेलेली असते आणि ओली पण होते. आणि दांडे पण असतात ना, फेकून नाही द्यायचे. मी तर कधीच हे दांडे असतात ते फेकून देत नाही. मी काय करते आता हे दांडे पण वेगळे धुणार, धुतल्यानंतर मग वन बाय वन घेऊन असे कट करून त्याची मातीची मुळं फक्त कट करून ठेवणार. तर आता मी हे धुवून कोथिंबीर, तर बघा मी भाजीसाठी इथं माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आणि जेवढ्या मला मिळाल्या तेवढ्या सगळ्या घेतल्या आणि कडधान्यसुद्धा घेतलेले आहेत.
तर आता आम्ही पितोय दूध. रुदू, तुला नाही प्यायचं का दूध? हा, ए सांडल, पकड ते ग्लास पकड.
तुला फुलं लागते.
दूध सांडलेलं मला अजिबात चालणार नाही. माहिती आहे किती महाग भेटतं ते, माहिती आहे?
आणि मी पण घेऊन देणार आता.
इतका सारखा दूध सांडत असतो ना, प्रत्येक वेळी त्याची नुसती धाडपड धडपडत असतो कुठं पण. सारखं ग्लास एक एक अख्खा अख्खा ग्लास एक एक दिवस तर सांडतो. म्हणून सारखं त्याचं लक्ष ठेवावं लागतं त्याला दूध पिताना पूर्ण. पी लवकर, चल.
फिर लवकर चल.
पटापट प्यायचं. देखते किसका पहले खतम हो जाएगा.
किसका पहले दूध हो जाएगा, किसका पहले?
तर आता आम्ही दूध पितो आम्ही दोघं जण.
पप्पा.
तर मी बघा कशी भोगीची भाजी करते. सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, नंतर लसूण टाकला, कांदा टाकला बारीक चिरलेला आणि मग त्याच्यामध्ये आपले जे घरातले मसाला असतील, जसं की आपली चटणी, लाल तिखट, हळद, धनिया पावडर, किचन किंग मसाला सगळे टाकल्यानंतर ज्या काही भाज्या होत्या त्या सगळ्या मी याच्यामध्ये टाकल्या. थोडेसे शेंगदाणे पण टाकले. मला आठवलं की शेंगदाणे पण टाकतात, नंतर मी लक्षात आलं आणि मग मी शेंगदाणे पण टाकले. आणि कडधान्य जी मी भिजवून घेतली होती, रात्री भिजायला घातली होती, ती पण टाकली. आणि रात्री माझ्या ना अकरा झोपल्याच्या नंतर साधारणतः साडेबाराच्या आसपास माझ्या लक्षात आलं मला कडधान्य भिजायला घालायचे आणि नंतर मी भिजायला घातली. त्याच्यानंतर मीठ टाकलं, शेंगदाण्याचा कूट टाकला, कोथिंबीर टाकली. आता भाकरी करते जोपर्यंत आपलं भोगीची भाजी म्हणजे खेंदाट. तर आमच्या इकडे खेंदाट म्हणतात, खूप जगांच्या इथं वेगवेगळं असं काय काय बोलतात, पण आमच्या इथं आम्ही खेंदाट बोलतो. तर भाकरी करते बघा मी आता. रेडीमेड पीठ होतं त्यामुळे चांगलं पीठ होतं, मिक्स वगैरे मला असं काही वाटलं नाही. जसं आपलं घरचं बाजरीचं पीठ असतं ना तसंच पीठ मला वाटत होतं, मला असं काही वाटलं नाही. पण फक्त आपण जर दळून घेतलं असतं तर आपल्याला फायदा झाला असता एवढं मला नंतर वाटायला लागलं. आणि तसे भाकरी केल्यानंतर हे दोघं काय खात नाहीत, तर मी व्यवस्थित असं बाजरीचं पीठ मळून घेतलं. नंतर आता भाकरी थापते. तर मला चपाती जरा बऱ्यापैकी नाही जमत, पण भाकरी खूप चांगल्या जमतात. कारण आपण जसं लहान असतो ना, आमच्या इकडे तरी म्हणजे माझ्या माहेरी पण चपाती एवढं जास्त खात नव्हते आधी, आणि आता पण जरा जरा खातात. सकाळी एक टाईम चपाती करतात, संध्याकाळी भाकरी. पण माझ्या सासरी तर कंटिन्यू भाकरी करतात, त्या लोकांना चपाती बिलकुल आवडत नाही, काय माहीत कसं काय. तर मी एका साईडनं आधी तीळ लावले जिकडून मी थापली होती तिकडून. नंतर मी तव्यात टाकली, पाणी टाकलं, म्हणजे पाणी लावलं सॉरी, आणि नंतर त्याच्यावर तीळ टाकले. बघा भाकरी मस्तपैकी इथं मी भाजून घेतली. आणि मी आज गॅसवरतीच म्हणजे भाजणार होती, कारण की तव्यात भाजली ना फार कडक होतात भाकऱ्या, अशा थोडंसं कडक कडक जाणवतं. आणि आधीच ह्यांची म्हणजे भाकरी खाण्याच्या बाबतीत तरी जाळावरती भाजली की खूप फुगते, गच्च अशी फुगते भाकरी. त्यामुळे मी तर आपण तीळ लावतो ना, त्यामुळे लगेच तीळ करपतात बरं का. थोडंसं हाय लागली ना गॅसची की लगेच करपतात. तर माझं इथं खेंदाट आणि बाजरीच्या भाकरी तयार आहेत, बघू शकता. आणि सोबत गच्च अशा फुगलेल्या होत्या बाजरीच्या भाकरी. कांदा पण घेतला आणि पोरगं वाट बघते कधी एकदा मम्मा जेवायला देते. तर म्हटलं जेवायच्या आधी मी आता देवाला सगळ्यात आधी नैवेद्य दाखवणार आहे. तर सकाळपासून माझी ही तिसरी वेळ आहे वात लावायची, म्हणजे दिवा लावायची. तर मला ह्या गोष्टी म्हणजे फार आवडतात, देवाचं वगैरे करायला पण खूप आवडतं. आणि सगळ्यात आधी मी बघा पाण्याचा शिंतोडा दिला आणि नंतर आता मी इथे नैवेद्य ठेवणार आहे. तर खूप जण मी बघितलं डायरेक्ट तर ताटामध्येच ठेवतात, तर ते संध्याकाळपर्यंत खराब होऊन जाताना आपण काय करतो, खराब झालं की फेकून देतो. तसं न करता डायरेक्ट नैवेद्य दाखवून ते ताट आपण खाण्यासाठी घेतलं तर चांगलंच असतं असं मला वाटतं. म्हणून मग मी ते उचलून पुन्हा मी जेवलो. तर रुद्राला तर बिलकुल भाकरी आवडत नाही. त्याने फक्त काय केलं, ज्याच्यामध्ये मी हरभरे किंवा जे धान्य टाकली होती ना कडधान्य, ते साईडला केली, बटाटे वगैरे, आणि ते ते खाल्लं. म्हणलं मला भाकरी नाही खायची. नंतर त्याच्या पप्पाने खाल्ली भाकरी, काही प्रॉब्लेम नव्हता त्यांचा. तसं भाकरी आवडत नाही त्या दोघांना पण. मला भाकरी प्रचंड आवडते, पण त्या दोघांना भाकरी एक कण पण. तसं तर मी कारभाऱ्यांचं बिलकुलसुद्धा मनावर घेत नाही, काय खायचं ते खा, पण रुद्राच्या आवडनिवड मी अगदी लक्ष देऊन बघते. तर त्याला नाही आवडली भाकरी. तसं तर मी पहिल्यांदाच केली होती, पण नाही आवडली. गावाकडे गेल्यावर पण तो खात नाही भाकरी. आम्ही गावाकडे गेलो की आम्ही चपातीच करतो. तर बघा आता मी पहिल्यांदा तीळ भाजून घेतले. आता मला तिळाचे लाडू करायचे होते, तर सगळ्यात आधी मी किचन ओटा एकदम साफ केला. जेवल्याच्या नंतर खूप राडा होता ना भांड्यांचा, तो आधी साफ केला. नंतर म्हटलं आता लाडू बनवूयात, कारण आपण हे ना लाडूसुद्धा उद्या मी नैवेद्यामध्ये ठेवणार असते आणि आपण वाटतो पण तिळगुळ म्हणून. तर मी अगदी शंभर ग्रॅमच तीळ आणले होते काल, तुम्ही पाहिलं असेल तर, कारण की आम्हाला एवढे मला वाटलं हे खातील का नाही लाडू, आणि जास्त होतात, कारण मी फक्त तिळाचे करत नाही, मी त्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकते. नुसते तिळाचे लाडू केले ना गुळाचा पाक करून, तर इतके म्हणजे अजिबात टेस्ट नाही देत ते, करकर लाग दाताखाली तीळ ना जसेच्या तसे असे करकर वाजतात, मला बिलकुल ती टेस्ट आवडत नाही. आणि मग हे दोघं पण खात नाही, कारण मी मागच्या वर्षी मी तसे लाडू करून बघितले होते आणि आमचे तसेच पडले होते. म्हणून मग ह्या वर्षी म्हटलं तसं नाही काय करायचं, गूळ शेंगदाण्याचे मिक्स करायचे आणि महत्त्वाचं म्हणजे मिक्सरला वाटून करायचे. तीळ जरा बारीक झाले ना छान लागतात खायला पण, पण ते अख्खे तीळ असतील तर बिलकुल चांगले लागत नाही. तर मी शेंगदाण्याचे पण टरफले काढून घेतले व्यवस्थित. बघा अशा प्रकारे मी दोन्ही मिक्स केलं. तर हे दिसायला खूप थोडं दिसत असलं ना तरी लाडू भरपूर होतात. तर गूळ घातला मी, काळा गूळ, जो की प्युअर ऑर्गॅनिक गूळ आहे ना तोच मी आणते. आणि आता मिक्सरला वाटून घेणार आहे व्यवस्थित. बघा एकदम बारीक वाटायचं. आणि थोडे तीळ मी साईडला ठेवलेत भाजलेल्या नंतर टाकण्यासाठी, कारण की तिळाचे लाडू करतो तर तीळ पण दिसले पाहिजेत, म्हणून वाटीत मी आधीच साईडला काढून तीळ थोडे ठेवणार आहे. तर बघा मी थोडे तीळ आधीच वाटीत साईडला काढून ठेवले. तर भाजल्यानंतर तीळ बऱ्यापैकी स्मूथ होतात, पण ते अख्खेच जर टाकले तर ते लाडू एवढे खास लागत नाही. आणि माझे लाडू तर मी केल्याच्या नंतर अर्धे निम्मे तर ह्यांनी संपवून टाकलेत. मी नैवेद्यापुरते साईडला ठेवले होते. तर मी त्यानंतर त्यात थोडं तूप पण टाकलं आणि आता लाडू वळते. खूप मस्त लाडू वळायला येतात, कारण आपण गूळ पण बारीक करतो ना सोबत, त्यामुळे चिकट होतात. मस्त बारीक झालेलं असतं, त्यामुळे छान लाडू वळायला येतात. तर मी असंच करते बऱ्यापैकी. शेंगदाण्याचे लाडूसुद्धा सेम ह्याच पद्धतीने करते.
तर ह्याच्यात हवं असेल तर वेलची वगैरे इलायची तुम्ही टाकू शकता, पण मी काय टाकत नाही, रुद्राला आवडत नाही त्याचा वास, त्यामुळे मग तो खात नाही. तर माझे लाडू ना सांगते मज गंमत, मी करून ठेवले. साधारणतः मी चार वाजता केले असतील, चार साडेचार वाजता. त्याच्यानंतर सात वाजेपर्यंत अर्धे लाडू संपले होते. मला माहीतसुद्धा होत नाही कधी जाते तर खात्यात. मी बघितलं तर अर्धे लाडू संपलेले आणि रुद्र हातात घेऊन आलाय. मला म्हणतो मम्मा हे बघ लाडू. म्हटलं कुठून आला? म्हटलं अगं मला किचनवरती तिथं सापडला. म्हटलं तू बरा गेला तिथे घ्यायला. आणि दोघांनी मिळून खाल्ले. मी अजून एकही घास खाल्ला नव्हता, पण मी थोडे लाडू आधीच डब्यामध्ये साईडला काढून ठेवले. तर खूप झाले होते. मला वाटलं की किती थोडे होतील, मी एवढे कमी तीळ आणलेत, पण बऱ्यापैकी झाले. वाटी माझी गच्च भरून म्हणजे साधारणतः वीस पंचवीस लाडू झाले होते. आणि वीस पंचवीस लाडू खूप झाले, म्हणजे आपण काही एवढे कुणाला वाटणार नाही. काही थोडे जण जेवढ्या मंदिरात येतील, बायका भेटतील तेवढ्यांनाच देणार आहे मी. कारण की गुजराती लोकांचा हा सण ना, त्यांच्यात फक्त एकच असतं, पतंग उडवणं, दुसरं काही नसतं. मग ज्या मराठी बायका आहेत तेवढ्याच फक्त संक्रांतीला तिथं देवळात येतात. आणि त्यांच्यात असेल कोणी ते पण कसं मागे पुढे मागे पुढे होतात, बायका येऊन जातात, नंतर कोणी येतं. तरी ते लाडू पण तयार झालेत बघा, अशा प्रकारे मस्त असे लाडू पण तयार झालेत. आणि आता हा किचनवरती पुन्हा पसारा झाला, हा आवरायचा आणि पुन्हा संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचा आहे. आणि मला अजून हॉस्पिटलमध्ये सुद्धा जायचं आहे, कारण माझा थोडासा कान पण दुखतोय. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. Bye bye.